पुण्यापाठोपाठ आता मुंबईतही गाड्या जाळण्याचं लोण पसरताना दिसतंय. रविवारी मध्यरात्री भांडूपच्या पाईपलाईनजवळ 12 गाड्या जाळण्यात आल्या. यामध्ये लाखोंचं नुकसान झालंय.
रविवारी मध्यरात्री भांडूपच्या पाईपलाईन परिसरात उभ्या केलेल्या 10 दुचाकी आणि 2 कार अगदी धडाडून पेटल्या. डब्बा, बादली जे मिळेल त्यात पाणी घेऊन लोकांनी ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र एकही गाडी वाचू शकली नाही.
2:30च्या दरम्यानची ही घटना आहे. आवाज वगैरे यायला लागले आणि आग वगैरे दिसायला लागली, धूर वगैरे यायला लागला तरी जवळपासचे जे होते ते बाहेर येऊन बघायला लागले, तोपर्यंत जळत होत्या बाईक. त्यांनी आरडाओरडा करून सर्वांना जागा केलं. तर बाकी आम्ही सर्वजण येऊन मग तो आग विझवण्याचा प्रयत्न केला. जवळ जे पाणी वगैरे होते ते घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. 40 ते 50 गाड्या असतात, त्यातल्या 20 एक गाड्या तरी आम्ही वाचवल्या. ज्या त्या बाजूला या बाजूला ज्या होत्या त्या गाड्या आम्ही वाचवल्या.
रात्रीच्या काळोखात अज्ञातांनी केलेलं कृत्य किती विध्वंसक होतं ते सकाळ झाल्यावर दिसलं. जळालेल्या 10च्या 10 दुचाकींचा पार कोळसा झाला होता. स्वतः चालकांना सुद्धा आपल्या गाड्या ओळखू येईनाशा झाल्या. या आगीमध्ये लाखोंचं नुकसान झालंय. गाड्या जाळण्याच्या अशा घटना याआधी सुद्धा मुंबईत घडल्यात, मात्र एकाही आरोपीपर्यंत पोलीस पोहोचूच शकले नाहीत. अशी कृत्य करणारा कोणी मनोरुग्ण नाहीतर अल्पवयीन असावा असा संशय व्यक्त होतोय. पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यात घेतलंय आणि त्यांची चौकशी सध्या सुरू आहे. मात्र वारंवार घडणाऱ्या घटनांना रोखण्यासाठी आता पोलिसांना निश्चितच कठोर पावलं उचलावी लागतील. मृत्युंजय सिंगसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.